नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मोगऱ्याच्या कळ्यांचा गजरा. हे बघा, ही कळ्या घेतलेल्या आहेत, ही दोरा घेतलेला आहे मोठा. चला तर आपण बनवूया. हे दोरा घेतलेला आहे असं. हे बघा, असा आडा मारून टाकायचा. आडा कसा घालायचा हे लक्षात घेतल्यानंतरच हा गजरा बनवता येतो तुम्हाला, पण लक्षात ठेवा.
आणि तिथून पाणी प्यायला.
हे बघा, हे मी पूर्ण करून घेते. हे बघा, आपला गजरा इथपर्यंत आलेला आहे बनवत. हा बघा, आपला गजरा पूर्ण झालेला आहे बनवून. तर हा दिवस मळा बनवलेला आहे. नंतर सकाळी ह्याच्या कळ्या खूप छान उमलतात. हा बघा, आपला कळ्याचा गजरा, कसे फुलं फुललेली आहेत ह्याचे.
तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.